नमस्कार महाराष्ट्र, सुप्रभात. मी akanksha jawadekar आणि तुम्ही पाहताय abp majha. सकाळचे सात वाजतायत आणि या बुलेटिनमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. यानंतर बुलेटिनमध्ये घेऊयात महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान आढावा सातच्या सत्तर बातम्यांमधून. स्थानिक स्वराज्य संस्था जिंकण्यासाठी महायुतीची रणनीती, महायुती जिल्हास्तरीय समन्वय समिती स्थापन करणार. भाजप, शिवसेना, राष्ट्रवादीसह घटक पक्षांचा समावेश करण्यात येणार. महायुतीच्या समन्वय समितीच्या बैठकीत मोठे निर्णय. आज भाजपच्या पश्चिम महाराष्ट्रातील सर्व आमदारांची बैठक, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वर्षा निवासस्थानी बैठकीचं आयोजन. या बैठकीत आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची रणनीती ठरणार. उद्धव ठाकरेंनी दैनिक सामनाला दिलेल्या मुलाखतीचा टीझर प्रदर्शित. आपल्यासोबत राज आलेला आहे. सामनाला दिलेल्या मुलाखतीत उद्धव ठाकरेंचं मोठं वक्तव्य. shashikant shinde राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे नवे प्रदेशाध्यक्ष. पक्षाच्या सर्वसाधारण सभेत शिंदेंच्या नावाची घोषणा. शरद पवारांकडे प्रदेशाध्यक्ष पदासाठी दलित, आदिवासी, ओबीसी किंवा मुस्लिम चेहरा दिसला नाही, लक्ष्मण हाकेंची सडकून टीका. साताऱ्याच्या कोरेगावात नवनिर्वाचित प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदेंविरोधात संतापाची लाट. नदी पूररेषेच्या आधारे नागरिकांची घरं आणि शेती उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात येत्या काही दिवसात मोठी खांदेपालट होणार. पक्षाचे मुख्य सचिव म्हणून आमदार rohit pawar यांच्यावर जबाबदारी सोपवली जाणार. पक्षातील सर्व आघाड्यांचे प्रमुख म्हणून rohit pawar यांच्याकडे जबाबदारी दिली जाणार. जयंत पाटलांचं तिकडे मन लागत नसेल तर महायुतीसोबत यावं, रामदास आठवलेंची जयंत पाटलांना खुली ऑफर. राज ठाकरेंनी साधला पदाधिकाऱ्यांशी संवाद. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी तयारीला लागण्याच्या सूचना. मात्र राज ठाकरेंनी युतीवर भाष्य करणं टाळलंय. एबीपी माझाशी बोलताना प्रकाश महाजन भाऊ कुणावरच नाराज नाही, मात्र मी देव बदलणार नाही, पण देवाने बोलवल्याशिवाय जाणारही नाही, प्रकाश महाजनांचं वक्तव्य. मराठीच्या मुद्द्यावरून राज ठाकरेंना रामदास आठवलेंचा टोला. दादागिरी करायची असेल तर मनसैनिकांना आर्मीत पाठवा, सांगलीतील कार्यक्रमात रामदास आठवलेंचं वक्तव्य. खासदार संजय राऊत यांनी नारायण राणेंविरोधात दाखल केलेल्या अब्रू नुकसान प्रकरणी आज सुनावणी. या प्रकरणी सत्र न्यायालय आज आपला निकाल देणार.
अमरावती बोगस शिक्षक प्रकरणात बच्चू कडूंवर गंभीर आरोप, बोगस भरती करून कोट्यावधींचा भ्रष्टाचार केल्याचा आरोप. विधानसभेत अचलपूरचे भाजपा आमदार प्रवीण तायडेंचा बच्चू कडूंवर निशाणा. भंडारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या निवडणुकीत काँग्रेसच्या नाना पटोले आणि शिवसेनेच्या नरेंद्र भोंडेकरांची माघार, सेहेचाळीस उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये. चंद्रपुरात ठाकरेंच्या सेनेला धक्का, जिल्हाध्यक्ष आणि चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती बँकेवर बिनविरोध निवडून आलेले नवनियुक्त संचालक रवींद्र शिंदे यांचा भाजपमध्ये प्रवेश. भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत मुंबईत प्रवेश. धुळ्यातील एमआयएमचे माजी आमदार फारुख शहा यांचा राष्ट्रवादीमध्ये प्रवेश, अजित पवारांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश पार पडला. संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष pravin gaikwad यांच्यावर शाईफेक आणि हल्ला करणाऱ्या आरोपींची संख्या दहावर, आणखी तिघांचा आरोपी म्हणून समावेश. अक्कलकोटमध्ये प्रवीण गायकवाडांवर झालेल्या शाईफेकीच्या निषेधार्थ मराठा समाजाची बैठक, मात्र अमोल राजेंच्या विरोधात वक्तव्य केल्यानं समर्थक कार्यकर्ते भडकले. pravin gaikwad हल्ल्यावरील यांच्यावरील हल्ल्याच्या निषेधार्थ मराठा समाजाची अक्कलकोट बंदची हाक. अठरा जुलैला शहर बंदचा मराठा समाजाच्या बैठकीत निर्णय घेण्यात आला. राज्य सरकारचा आपला दवाखाना फक्त कागदोपत्री सुरू, या योजनेत सत्तावीस कोटी रुपयांचा गैरव्यवहार, जळगावमधील भीम आर्मीचे जिल्हाध्यक्ष गणेश सपकाळ यांचा आरोप. कॅन्सरच्या आजारांमध्ये महाराष्ट्र राज्य दुसऱ्या क्रमांकावर, या संदर्भात तातडीनं उपाययोजना करणं महत्त्वाचं, भाजप नेते सुधीर मुनगंटीवार यांचं विधानसभेमध्ये वक्तव्य. महाज्योतीला एक हजार कोटींचा निधी द्या, भाजप आमदार परिणय फुकेंची विधान परिषदेमध्ये मागणी. सारथी बार्टी आणि टार्टी सारथीच्या समान धोरणाबाबत काम सुरू, सामाजिक न्यायमंत्री शिरसाटांचं उत्तर. जलसंपदा विभागाचे पंप स्टोरेज क्षेत्रामध्ये एकतीस हजार नऊशे पंचावन्न कोटींचे करार, पंधरा हजार रोजगार निर्माण होणार आहेत. मालेगावच्या अवैध कत्तलखाने आणि रक्तमिश्रित पाण्याची विधान परिषदेमध्ये चर्चा, भाजप आमदार विक्रांत पाटील यांनी विधान परिषदेमध्ये लक्षवेधी. मंत्री उदय सामंत यांचे अवैध कत्तलखान्यांवर कारवाई करण्याचे आदेश. बीड जिल्ह्यात एक हजार पस्तीस ग्रामपंचायतीचं आरक्षण जाहीर, दोनशे एकोणीस ओबीसी, एकशे चाळीस एससी, तेरा एसटी या समाजासाठी राखीव. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानंतर सरपंच पदाचं आरक्षण पुन्हा जाहीर. इटालियन कंपनी प्राडानं शिष्टमंडळ कोल्हापुरात सुभाषनगर या परिसरातील असणाऱ्या कोल्हापुरी चपलांच्या उत्पादकांकडून प्राडा कंपनीच्या सदस्यांनी माहिती घेतली. कोल्हापुरातील कारागिरांसोबत करार करण्यास प्राडाची सकारात्मकता. नालासोपाऱ्यात वाहतूक पोलिसांना मारहाण या प्रकरणी तीन जणांवर गुन्हा दाखल. मारहाण केल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल.
छत्रपती संभाजीनगरच्या बिडकीन पोलीस ठाण्यात संशयित आरोपीसोबत आलेल्या एका महिलेकडून महिला कर्मचाऱ्याला मारहाण. या प्रकरणी रजिया रियाज शेख विरोधात गुन्हा दाखल. नाशिकच्या आर्यन साळवेची पुण्यात कोयत्यानं निर्घृण हत्या. धैर्यशील मोरेनं कोयत्यानं डोक्यावर आणि हातावर वार केले. गंभीर जखमी आर्यनचा रुग्णालयात नेण्यापूर्वीच मृत्यू झाला. घटनेच्या निषेधार्थ नागरिकांकडून कॅन्डल मोर्चा काढण्यात आला. भंडाऱ्याच्या मोहाडीत अल्पवयीन मुलीवर अत्याचार. अत्याचारासाठी मदत करणाऱ्या एका तरुणीसह चौघांवर गुन्हा दाखल. यातील काही आरोपी अटकेत तर काही आरोपींचा शोध सुरू. नाशिकच्या येवल्यातील एका हॉटेलवर पोलिसांचा छापा. अवैध देहविक्रीचा पर्दाफाश. बांगलादेशी महिला देहविक्री प्रकरणी ताब्यात. घुसखोरीचा प्रश्न ऐरणीवर. नांदेड कृषी उत्पन्न बाजार समितीत शेतकरी आक्रमक. आक्रमक झालेल्या शेतकऱ्यांचा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीला घेराव. हळद विकल्यानंतर तात्काळ पैसे द्या, शेतकऱ्यांची मागणी. बेळगावात कीटकनाशक मिश्रित पाणी प्यायल्यामुळे बारा विद्यार्थ्यांची प्रकृती बिघडली. जनता कॉलनी सरकार कनिष्ठ प्राथमिक कन्नड शाळेच्या आवारातील पाण्याच्या टाकीत अज्ञातांनी कीटकनाशक टाकल्याचा संशय. कल्याणच्या रुक्मिणीबाई रुग्णालयाबाहेर भाड्यासाठी खासगी रुग्णवाहिका चालकांची दादागिरी. मृतदेह तब्बल तीन तास शवगृहामध्ये पडून होता. नाशिकमध्ये सुरू असलेलं रोजंदारी कर्मचाऱ्यांचं आंदोलन चिघळलं. आदिवासी विकास भवनाच्या कार्यालयाबाहेर प्रवेश करण्यासाठी आंदोलक ठाम. आदिवासी विकास भवनाच्या बाहेर नाशिक पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात आहे. लातूरच्या एकुरका गावातील जिल्हा परिषद शाळेत आठवीच्या वर्गाची मागणी. या मागणीसाठी शालेय विद्यार्थ्यांचं तब्बल दहा तास ठिय्या आंदोलन. दहा तासांच्या ठिय्यानंतर चिमुकल्यांची मागणी मान्य. सांगलीच्या चांदोली धरणातून वारणेत विसर्ग वाढवला. आठ हजार पाचशे तीस क्युसेकनं पाण्याचा विसर्ग सुरू. नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा. साताऱ्यात पावसाचा जोर, ओझर्डे धबधबा ओसंडून वाहू लागलाय. कोयना धरण पाणलोट क्षेत्रात मुसळधार पावसाची नोंद. रायगडच्या सुधागड तालुक्यात मुसळधार पावसामुळे घराची भिंत कोसळली. सुदैवानं या घटनेमध्ये कोणतीही जीवितहानी नाही. रायगड किल्ल्यावर जाणारा पायरी मार्ग पावसाळा संपेपर्यंत बंद ठेवण्याचा निर्णय. दरड कोसळण्याची भीती असल्यानं प्रशासनाकडून खबरदारी. कशेडी घाटातील भोगाव हद्दीत खचलेल्या रस्त्यावर पुन्हा दरड कोसळली. दोन हजार पाच पासून या भागात वारंवार दरडी कोसळत आहेत. त्यामुळे रखडलेल्या दुरुस्तीच्या कामामुळे नागरिकांमध्ये संताप.
अनुस्कुरा मार्गे कोल्हापूरला जाणारी वाहतूक बंद. राजापूर पाचल कोल्हापूर रोडवर करंजफेण मार्गावर पुराचं पाणी आल्यामुळे वाहतूक पूर्णपणे बंद झाली आहे. अहिल्यानगरच्या विविध भागांमध्ये दमदार पावसाची हजेरी. जवळपास पंचवीस दिवसाच्या विश्रांतीनंतर पाऊस पडल्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा. मुंबईसह उपनगरात आज मुसळधार पावसाचा इशारा. हवामान खात्याकडून मुंबईला पावसाचा red alert जारी. गरज असल्यास घराबाहेर पडा, प्रशासनाचे नागरिकांना आवाहन. रायगडच्या नागोठण्यात पिकअप थेट आंबा नदीत कोसळली. चालक मद्यधुंद अवस्थेत असल्याची माहिती. चालकाला स्थानिकांनी बाहेर काढले. तुळजापुरात सीसीटीव्ही पासून वाचण्यासाठी चोरांनी लढवली शक्कल. डोक्यावर उलटी पिशवी घालत पंधरा लाखांची चोरी केली. कल्याण पूर्वमध्ये मुख्य वीज वाहिनीवर बिघाडामुळे मागच्या दहा दिवसांपासून अघोषित लोडशेडिंग. ठाकरेंच्या सेनेचे अधिकाऱ्यांना विचारलाय जाब. मुंबईमध्ये फेरीवाल्यांची आंदोलनाची हाक. फेरीवाल्यांना बेघर करण्याचा प्रयत्न, आंदोलकांचा आरोप. तर पोलीस आणि पोलिसां पालिकेकडून त्रास दिला जातोय, फेरीवाल्यांचा आरोप. चोवीस तासांमध्ये तोडगा काढण्याचं मंत्री उदय सामंतांचं आश्वासन. मुंबईच्या अँटॉप हिलमध्ये पितृत्वाला काळीमा फासणारी घटना. चार वर्षांच्या सावत्र मुलीची गळा आवळून हत्या. पत्नीसोबत वेळ घालवण्यात अडचण येत असल्यामुळे केली हत्या. या प्रकरणी मृत मुलीच्या वडिलांना अटक करण्यात आली आहे. Pune Porsche कार अपघात प्रकरण सतरा वर्षीय अल्पवयीन आरोपीवर प्रौढ म्हणून खटला चालवण्याची मागणी करणारा पुणे पोलिसांचा अर्ज पुणे बाल न्याय मंडळानं फेटाळला. खटला अल्पवयीन म्हणूनच चालणार, कोर्टाचे आदेश. नागपूर हिंसाचाराचा मास्टर माइंड फहीम खानची जामिनावर सुटका. सत्र न्यायालयाकडून काही अटी शर्तींसह सुटका करण्यात आली. धुळ्याच्या मिल परिसरात निखिल पाटील या तरुणाची चार फेब्रुवारी दोन हजार बावीस रोजी हत्या. आरोपी मयूर शार्दूलसह त्याच्या दोन्ही भावांना आजन्म कारावासाची शिक्षा. धाराशिवमध्ये होणाऱ्या बायकोनं धोका दिल्याचं स्टेटस ठेवलं म्हणून एकाला मारहाण. तरुणीच्या प्रियकराकडूनच मारहाण. आठ दिवसांपासून रुग्णालयात उपचार सुरू आहेत. नेरूळ रेल्वे स्थानकाजवळ रील करताना जखमी झालेल्या तरुणाचा मृत्यू. रील शूट करताना धोकादायक स्टंट करताना तो जखमी झाला होता. पुण्याच्या आंबेगाव तालुक्यातील मंचर भीमाशंकर रस्त्यावर खासगी बस आणि मोटारसायकलचा भीषण अपघात. मोटारसायकलवरील तीन युवकांचा मृत्यू.
हिंगोलीतील वसमत औंढा नागनाथ महामार्गाची दुचाकी आणि ट्रकचा अपघात, दुचाकीवरील दोघांचा मृत्यू झालाय. एबीपी माझाच्या बातमीचा इम्पॅक्ट. छत्रपती संभाजीनगरच्या आकाश पवारला पोलीस व्हेरिफिकेशन मिळालं. नामसाधर्म्यामुळे आकाशला नोकरीसाठी परदेशात जाता येत नव्हतं, मात्र आता त्याला परदेशामध्ये जाता येणार आहे. बीडच्या परळीतील डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी उड्डाणपुलावरील जड वाहतूक पंधरा जुलैपासून एक महिन्यासाठी बंद. दुरुस्तीचं काम करण्यात येणार असल्यानं जड वाहतूक बंद करण्यात आली आहे. रायगडच्या महाड तालुक्यामध्ये बिबट्याचं दर्शन, व्हिडिओ व्हायरल, नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण. जम्मू काश्मीर, राजस्थान, बिहारसह अनेक राज्यांमध्ये मुसळधार पावसाचा इशारा, हवामान खात्याकडून पावसाचा red alert जारी. dabba trading आणि online betting प्रकरणामध्ये ईडीचे मुंबईतील चार ठिकाणी छापे. लक्झरी घड्याळं, दागिने, परकीय चलन आणि लक्झरी वाहनांसह तीन पूर्णांक तीन कोटी रुपयांची बेहिशेबी रोकड जप्त करण्यात आली. मुंबई दहशतवादी हल्ल्यातील आरोपी तहव्वूर राणानं कुटुंबाशी फोनवरून बोलण्याची मागणी केल्याचं प्रकरण, एनआयएनं उत्तर दाखल करण्यासाठी वेळ मागितला तर तुरुंग प्रशासनाकडून उत्तर दाखल, पुढील सुनावणी पंचवीस जुलैला होणार. मुंबई दहशतवादी हल्ल्यातील आरोपी तहव्वूर राणाकडून तिहार तुरुंगामध्ये बेड उपलब्ध करून देण्याची मागणी, राणाची मागणी मान्य, न्यायालयाकडून तुरुंग प्रशासनाला बेड उपलब्ध करून देण्याबाबत सूचना करण्यात आली. आज नवी दिल्लीत केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक, पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या उपस्थितीत बैठक पार पडणार. या बैठकीत कोणते महत्त्वाचे निर्णय होणार याकडे लक्ष. एकवीस जुलैपासून संसदेचं पावसाळी अधिवेशन, नव्या टॅक्स बिलासह आठ नवे विधेयक संमत केले जाण्याची शक्यता, एकवीस ऑगस्टपर्यंत चालणार अधिवेशन. संसदेच्या पावसाळी अधिवेशनामध्ये सरकारला घेरण्यासाठी विरोधकांची रणनीती. पहलगाम हल्ला, भारत पाकिस्तान युद्धविरामाबाबत ट्रम्प यांनी केलेली घोषणा यासह विविध मुद्द्यांवर विरोधक सरकारला घेरण्याची शक्यता. काँग्रेस खासदार राहुल गांधी लखनौ कोर्टामध्ये, त्यानंतर राहुल गांधींना जामीन देखील मंजूर मंजूर. भारतीय सैन्याबाबत आक्षेपार्ह वक्तव्य केल्याप्रकरणी खटला सुरू होता. अमृतसरमधील सुवर्ण मंदिर उडवून देण्याची धमकी देणारा ईमेल, सलग दुसऱ्या दिवशी श्वान पथकाकडून तपासणी सुरू. येमेनमधील भारतीय नागरिक निमिषा प्रिया यांची फाशी तुर्तास टळली. बिझनेस पार्टनरची हत्या केल्याच्या आरोपात निमिषा पाच वर्षांपासून येमेनी जेलमध्ये. इंग्लंड दौऱ्यावर असलेल्या भारताच्या महिला आणि पुरुष संघानं ब्रिटनच्या राजे किंग चार्ल्स तृतीय यांची भेट घेतली. सेंट जेम्स पॅलेसमध्ये खेळाडूंनी भेट घेतल्याची माहिती.